महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे जन आपण जनसामान्याची पूर्णा सहकारी साखर कारखाना लिमिटेड वसमत या कारखान्याची विशेष सर्वसाधारण सभा दिनांक अकरा पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता कारखाना साईटवर वर वातावरणात संपन्न झाली सभेच्या अध्यक्ष स्थानिक कारखान्याचे अध्यक्ष माननीय श्री जयप्रकाश दांडेगावकर हे होते उपस्थित सर्व सन्माननीय सभासदांचे स्वागत कारखान्याचे शेती आणि ऊस विकास उपसमिती अध्यक्ष माननीय श्री शहाजीराव देसाई यांनी केले वसमत विधानसभेचे आमदार तथा कारखान्याचे संचालक माननीय श्री राजू भैया नवघरे यांनी प्रास्ताविक केले आणि कारखान्याचे उपाध्यक्ष माननीय दांडेगावकर यांनी टोकाई सहकारी साखर कारखाना लिमिटेड कुरुंदा तालुका वसमत जिल्हा हिंगोली हा सहकारी साखर कारखाना भाडे तत्वावर चालवण्यासाठी घेणे कॉम्प्रेस बायोगॅस सी बी जी प्रकल्प उभारणीसाठी विचार विनिमय करून निर्णय घेणे तीन केंद्र शासनाचे करन करून निर्णय घेणे इत्यादी विषय सभेसमोर ठेवण्यात आले अध्यक्ष मोदयांच्या आवाहनानंतर सन्माननीय सभासदांनी आपापले मत व्यक्त केले आणि सखोल चर्चेनंतर सभेने वरील तीनही विषयांना बहुमताने मान्यता दिली यावेळी कारखान्याचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर आमदार राजू भैया नवघरे माजी आमदार पंडित राव देशमुख अंबादासराव भोसले कृषी उत्पन्न बाजार समिती वसमतचे सभापती तानजीराव बेंडे कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर सुनील राव कदम कारखान्याचे शेती आणि ऊस विकास उपसमिती अध्यक्ष शहाजीराव देसाई कारखान्याचे सर्व संचालक परिसरातील सभासद शेतकरी बंधू तोड वाहतूक ठेकेदार कारखान्याचे कार्यकारी संचालक श्री सुनील दळवी तसेच सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते कार्यक्रमाच्या शेवटी कारखान्याचे कार्यकारी संचालक श्री सुनील दळवी यांनी आभार प्रदर्शन केले सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आयकेन नेव्हर मिस अन अपडेट